मित्रांनो, सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरे घरात आणि शिंदे दारात कंसात भिकाऱ्यावानी अशी परिस्थिती निर्माण झाल्यासारखं दिसत आहे. मग तुम्ही म्हणाल, हे घरात आणि दारात कंसात भिकाऱ्यावानी नक्की काय आहे? तर आपल्या सर्वांना माहिती आहे मित्रांनो की साधारण दीड पावणे दोन वर्षापूर्वी शिवसेनेमध्ये उभी फूट पडलेली आहे आणि मग एकीकडे उद्धव ठाकरे यांची शिवसेना, दुसरीकडे निवडणूक आयोगाने दिलेली शिंदे यांची शिवसेना. पण मित्रांनो, मला तुम्हाला खूप पाठीमागं घेऊन जायचे. शिवसेनेची स्थापना झाली आणि त्यानंतर एकोणीसशे सहासष्टला आणि त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदला जेव्हा शिवसेना आणि भाजप यांची युती झाली तेव्हा प्रत्येक वेळची युतीची बोलणी ही लोकसभा असो, विधानसभा असो किंवा अन्य कोणतीही निवडणूक असो, ती कुठं व्हायची हे तुम्हाला नक्की चांगलं माहिती आहे. मग तेव्हा बाळासाहेब हे शिवसेना चालवायचे आणि मग मुरली मनोहर जोशी असतील, लालकृष्ण अडवाणी असतील, राजनाथ सिंग असतील, अटल बिहारी वाजपेयी असतील, प्रमोद महाजन असतील, गोपीनाथ मुंडे असतील, सुषमा स्वराज असतील, कोणताही भाजपचा बडा नेता असला तरीही त्यांना मुंबईला यावं लागायचं, मातोश्रीवर यावं लागायचं आणि मग तिथं बसून ती बोलणी व्हायची. आणि मग असं सलग एकोणनव्वद नव्वद पासून ते थेट दोन हजार बारा तेरा पर्यंत सुरू होतं. मित्रांनो, दुर्दैवाने आपल्यामधून बाळासाहेब दोन हजार बाराला निघून गेले आणि मग पक्ष हा शिवसेना खऱ्या अर्थाने उद्धव ठाकरे यांच्या खांद्यावरती येऊन पडला. त्यापूर्वीच तसे ते सक्रिय झालेले होते आणि मग त्यानंतर दोन हजार चौदाची बोलणी देखील मुंबईमध्येच झाली होती, मातोश्रीवरच झाली होती. आणि मग लोकसभेची एकत्रित बोलणी झाली, विधानसभेला मात्र दोन्ही पक्षांमध्ये बिनसलं. त्या चर्चा देखील मुंबईमध्येच होत होत्या, वेगवेगळ्या ठिकाणी व्हायच्या विधानसभेच्या फेऱ्या, परंतु त्या मुंबईमध्येच होत होत्या. आणि मग त्यानंतर दोन हजार एकोणीसला पुन्हा जेव्हा भाजपसोबत युती करण्याची वेळ आली तेव्हा अमित शहांनी दिल्लीमधून थेट विमान गाठलं, मुंबईमधील विमानतळावर ते उतरले, मुंबईमध्ये ते आले, मुंबईमधून मातोश्रीवर ते आले आणि मातोश्रीवर येऊन मग उद्धव ठाकरे यांच्यासोबत त्यांनी चर्चा केली होती. आणि मग त्यावेळी मग जे काही त्यांचं ठरलं तर त्याची संयुक्त पत्रकार परिषद ही अमित शहा, उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांनी तिघांनी मिळून घेतल्याचं आपल्या सर्वांना माहिती आहे.
आणि मग त्यामुळे जेव्हा जेव्हा ठाकरेंकडं शिवसेना जी आहे तर त्या शिवसेनेची बोलणी ही ठाकरेंच्या घरात बसून व्हायची. त्यामुळे मी सुरुवातीला म्हणालो की ठाकरे घरात, मग ती बाळासाहेबांनी आधी चालवलेली शिवसेना असेल किंवा मग उद्धव ठाकरेंनी नंतर चालवलेली शिवसेना असेल. आणि मग यावेळी जे काही बोलणी व्हायची त्यामध्ये ठाकरेंचा वरचष्मा असायचा आणि ठाकरे जेवढ्या म्हणतील तेवढ्या जास्तीच्या जागा भाजपला देखील सोडाव्या लागायच्या. मग मित्रांनो, आता दीड पावणे दोन वर्षापूर्वी शिवसेनेमध्ये उभी फूट पडली, दोन शिवसेना झाल्या आणि मग दोन्ही गट म्हणतात की आमचीच शिवसेना खरी, जनता निवडणुकीमधून दाखवून देणार आहे. परंतु भाजपने निवडणूक आयोगाच्या मदतीने आणि तो जो लवाद नेमला होता, लबाड लवाद राहुल नार्वेकर यांच्या मदतीने मग ही शिवसेना ही कोणाची तर मग एकनाथ शिंदेची असं ते सर्टिफिकेट देऊन टाकलं. आणि सध्या एकनाथ शिंदे हे पक्षाचे प्रमुख म्हणून सगळीकडे मिरवत असताना दिसतात. मग बरं, ते मिरवत आहेत तर मग त्यांना काही पद, काही प्रतिष्ठा काही दिसतीये का? तर तसं काही दिसत नाहीये. त्यांच्या घरी साधा भाजपचा एखादा जिल्हा प्रमुख सुद्धा कुठली महत्वाची बोलणी करायला जात असताना दिसत नाही. यांनाच कोणाच्याही घरी जावं लागतंय. म्हणजे इतकी त्यांची प्रतिष्ठा घसरून टाकली या भाजपवाल्यांनी. मग ते कधी महाजनच्या दारात, तर कधी त्या फडणवीसच्या दारात, तर कधी मुनगंटीवारच्या दारात, तर कधी चंद्रकांत पाटलाच्या दारात, म्हणजे असं वेगवेगळ्या नेत्यांच्या दारात भिंगरीसारखं त्यांना फिरवीत असताना दिसतंय. आणि मग महत्वाचं म्हणजे आता लोकसभेची निवडणूक आहे तर मग जागा वाटपाच्या बोलण्या ह्या सुरू आहेत. तर मग शिंदेसाठी बोलणी करायला दिल्लीवरून कुणी मोठा नेता येतोय का? जसं उद्धव ठाकरेंसोबत बोलणी करायला थेट अमित शहा आले होते, तसं कोणी येतोय का? तर अजिबात नाही. हे शिंदेच उठतेत की दिल्लीला पळतेत आणि मग तासन तास त्यांना तिकडे ताटकळत ठेवतेत, वेटिंगवर ठेवतेत, भेटच घेत नाहीत आणि मग तसं करून ते दारामध्ये बसवितेत. आणि मी कंसात त्या म्हणून म्हणलं भिकाऱ्यावानी. आणि मग अशा पद्धतीची वेळ ही एकनाथ शिंदेवर आल्याचं दिसत आहे. एक मराठी माणूस म्हणून मला एकनाथ शिंदेचे हाल खरंच बघवत नाही. आणि जर भाजपच म्हणतो की एकनाथ शिंदेची शिवसेना खरी, तर मग अमित शहा, नरेंद्र मोदी, राजनाथ सिंग किंवा त्यांचे जे वरचे महत्वाचे नेते जे पी नड्डा यांनी येऊन एकनाथ शिंदेसोबत मुंबईमध्ये बोलणी का केली नाही, हा महत्वाचा प्रश्न आहे. यामध्ये दुसरा महत्वाचा प्रश्न आहे की एकनाथ शिंदे हे नक्की किती जागा लढवणार हे एकनाथ शिंदे ठरवणारच नाहीयेत, ते भाजपवाले ठरवणार आहेत की त्यांना किती जागा द्यायच्यात. अशा सध्या बातम्या सुरू आहेत की बारा का तेरा जागा त्यांना देणार आहेत. म्हणजे त्यांच्याकडे तेरा खासदार आलेत आणि त्यांना तेराच जागा मिळणार आहेत. मग ही शिंदेची पतन प्रतिष्ठा.
त्यातले बरेच जण कमळावर लढायला इच्छुक असल्यास समजते. त्यातले बऱ्याच जागांवरती भाजप डाव सांगायला इच्छुक असल्याचं समजतंय. म्हणजे अगदी कल्याणच्या जागेवर सुद्धा डाव सुरू आहे. हे असं सगळं एकंदरीत गोंधळाचं वातावरण एकनाथ शिंदेच्या सोबत सुरू असल्याचं दिसतं. आणि मग जेव्हा एकनाथ शिंदे दिनवाणी मुंबईमधून उठतात, दिल्लीला जातात, भाजपच्या बड्या नेत्यांच्या दारामध्ये थांबतात, तासन तास वेटिंगवर थांबतात. सध्या ते एका पक्षाचे प्रमुख असले तरी ते त्यांचं दुसरं एक पद म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देखील आहेत. आणि मग अशा पद्धतीने एका पक्षाचे प्रमुख आणि दुसरं म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, तर अशा माणसाने तिकडं जाऊन वेटिंगवर थांबणं म्हणजे हा महाराष्ट्राचा अपमान आहे. आणि हा महाराष्ट्राचा अपमान भाजपा करीत आहे. आणि जर एकनाथ शिंदेंचा सातत्याने वारंवार अपमान जर हे दिल्लीचे भाजपवाले करणार असतील तर महाराष्ट्रामधील स्वाभिमानी जनतेने मग भाजपला देखील धडा शिकवला पाहिजे. आणि ला लाचारवणी किंवा मी कंसात भिकाऱ्यासारखं असं जे म्हटलो तर भिकाऱ्यासारखं वारंवार काही मोजक्या जागांसाठी म्हणजे फेकलेला तुकडा असं म्हणतो ना आपण, तर काही मोजक्या जागांच्या फेकलेल्या तुकड्यासाठी जर एकनाथ शिंदे वारंवार स्वतःचा आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान जर दिल्लीच्या चरणी गहाण टाकणार असतील तर मग एक स्वाभिमानी महाराष्ट्रीयन म्हणून पुढील निवडणुकीमध्ये ना भाजपला ना शिंदे गटाला दोघांनाही स्वाभिमानी महाराष्ट्रीयन जनतेने मतदान करू नये आणि त्यांचा विरोध म्हणून त्यांनी महाराष्ट्राच्या स्वाभिमान जो धुळीस मिळवला आहे तर त्याचा बदला म्हणून मग त्यांच्या विरोधात मतदान करावं, महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल त्याला मतदान करावं आणि मग त्या शिंदेच्या अपमानाचा बदला घ्यावा आणि जे भाजपवाले मुजोरपणे दिल्लीमध्ये महाराष्ट्राला झुकवण्याचं काम करत आहेत त्याचा देखील बदला घ्यावा असं माझं मत आहे. मग त्यामुळेच मी सुरुवातीला म्हणालो की ठाकरे घरात शिंदे दारात कंसात भिकाऱ्यावर. याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.